नमस्कार, मी श्रद्धा शिर्के आणि HealthTalk या आपल्या विशेष कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आणि पॅरालिसिसग्रस्त रुग्णांना आजारासाठी लागणारी चिकित्सा हा आपला आजचा महत्त्वाचा विषय असणार आहे आणि त्याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत DrRajendraKadnar आहेत. सर नमस्कार. आणि प्रश्नांना सुरुवात करण्यापूर्वी आपण त्यांच्याबद्दल थोडंसं जाणून घेऊयात. DrRajendraKadnar यांना स्वतःला पॅरालिसिस झाला होता आणि त्यानंतर त्यांना स्वतःला पॅरालिसिस उपचार म्हणून लागणारी चिकित्सा म्हणजेच फिजिओथेरपी असू दे किंवा ayurveda पंचकर्म, ॲक्युपंक्चर हे सगळे उपचार घेण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी जावं लागलेलं होतं. पॅरालिसिसग्रस्त रुग्णांना या सगळ्या उपचारांसाठी वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन फिरणं बरंच अवघड असतं आणि म्हणूनच डॉक्टर भूषण गायकवाड यांच्या मदतीने 2017 साली ते 1 एकर क्षेत्रामध्ये मखमलाबाद nashik इथे नाशिक पॅरालिसिस सेंटरची या दोघांनीही स्थापना केली आणि आतापर्यंत 2 वर्ष वयापासून ते 82 वर्ष वयापर्यंतच्या लाखो रुग्णांवर यशस्वीरित्या त्यांनी चिकित्सा सुद्धा केलेली आहे. रुग्णांना पुन्हा पहिल्यासारखं चालता यावं यासाठी डॉक्टरांची टीम कार्यरत असते. फिजिओथेरपी असू दे किंवा ayurveda पंचकर्म असू दे, ॲक्युपंक्चर असू दे, यासारख्या सगळ्या चिकित्सा एकाच ठिकाणी असणारं हे महाराष्ट्रामधील एकमेव ठिकाण आहे. आणि वेळ न घालवता आपण प्रश्नांना सुरुवात करूया. डॉक्टर राजेंद्र स्वतः आपल्यासोबत स्टुडिओमध्ये आज उपस्थित आहेत. डॉक्टर, पॅरालिसिस किंवा पक्षाघात म्हणजे नेमकं काय?
पॅरालिसिस किंवा पक्षाघात यांचे लक्षणं सारखेच आहे. पॅरालिसिस म्हणजे काय? हृदयाकडून मेंदूकडे जाणारी जी कॅरोटिड आर्टरी असते त्यामध्ये अडथळा निर्माण होणे किंवा रक्तस्राव होणे त्याला पॅरालिसिस म्हणतात. त्यापेक्षाही सोप्या भाषेत सांगायचं झालं तर एका बाजूला, डाव्या किंवा उजव्या बाजूला वैकल्य निर्माण होणे हे पॅरालिसिसचं सिम्पटम आहे.
तर पॅरालिसिस म्हणजे नेमकं काय आणि पक्षाघात म्हणजे नेमकं काय सर हेच आपल्याला सांगत होते. आपण याविषयी अधिक जाणून घेणार आहोत. मात्र त्यापूर्वी तुम्हाला सांगेन, आपल्या स्क्रीनवर जो खाली नंबर दिसतोय तुम्हाला, शो होतोय स्क्रीनवर, त्यावर तुम्हाला या संदर्भात कोणतीही समस्या असेल तर तुम्ही त्यांना भेटू शकता, त्यांची अपॉइंटमेंट घेऊ शकता आणि या सगळ्या समस्या डॉक्टर तुमच्या सोडवणार आहेत. सरांची अपॉइंटमेंटसुद्धा घेऊ शकता. डॉक्टर, पण शरीरामध्ये नेमके काय बदल होतात जेव्हा पक्षाघातासारखा आजार उद्भवतो?
आचार्यांनी फार सुंदर वर्णन केलेलं आहे. स्वकारणाने वात प्रकोप होतो. स्वकारणाने वात प्रकोप झाल्यानंतर स्वकारण म्हणजे काय? स्वकारण म्हणजे रात्री जागरण करणे, उशिरापर्यंत जागे राहणे, मोबाईलचा जास्त वापर केल्यामुळे उशिरापर्यंत जागे राहतो, मलावष्टंभ म्हणजे कॉन्स्टिपेशन होणे, रेग्युलर कॉन्स्टिपेशनची कंप्लेंट असताना यांना एक प्रकारे शरीरामध्ये संप्राप्ती घडते. त्यानंतर अतिव्यायाम, अतिमैथून या प्रकारे या प्रकार स्वकारणं, हे स्वकारणं घडल्यानंतर इंद्रिय व्यापार योग्य तऱ्हेने न होणे. मग वरच्या जे कारणं मी सांगितले त्या वरच्या कारणानुसार इंद्रिय व्यापार व्यवस्थित होत नाही. इंद्रिय व्यापार म्हणजे काय? इंद्रिय म्हणजे शरीरातील ऑर्गन, अवयव. तर त्यात मी टिपिकल एकाच ऑर्गनविषयी बोलणार आहे, ब्रेन, मेंदू. तर मेंदूमध्ये जर रक्तातील पोषक तत्व आहे ते योग्यरित्या न भेटणे, त्यामुळे पॅरालिसिस हा आजार होतो. त्यानंतर इंद्रिय व्यापार योग्य तऱ्हेने झाला नाही की त्यामुळे स्नायू शुष्क होतात. स्नायू शुष्क झाले की शरीरामध्ये वाताचा प्रकोप होतो. वाताचा प्रकोप झाला की शिरा, स्नायू या शुष्क होऊन जातात. त्यानंतर डावी किंवा उजवी बाजू यामध्ये विकनेस निर्माण होतो. विकनेस निर्माण झाला की त्यानंतर बोलण्यामध्ये अस्पष्टता, त्यानंतर मलमूत्र यावरील नियंत्रण जाणं, चालता न येणं, बोलता न येणं, या प्रकारचं झाल्यानंतर पॅरालिसिस हा आजार होतो.
अच्छा, पण सर पक्षाघातासारखा आजार जेव्हा होतो तेव्हा शरीरामध्ये जे काही बदल होतात ते सर आपल्याला सांगत होते, स्पष्ट करत होते. सर पण यावर तुम्ही म्हणालात की बरेच उपचार आहेत, चिकित्सा करतात, तर त्याला काही वेळेचं बंधन आहे का? म्हणजे किती स्पेसिफिक पिरियड ऑफ टाईमपर्यंत ती चिकित्सा चालते किंवा याला काही बंधन आहे का उपचारांना?
हो, उपचाराला नक्कीच बंधन आहे. आचार्यांनी अतिशय सुंदर वर्णन केलेलं आहे की हे जे उपचार असतात, जेव्हा तुम्हाला पॅरालिसिसचे सिम्पटम निर्माण होतात तर त्या वेळेला त्या रुग्णाने लगेच हॉस्पिटलमध्ये जाणे, मेंदुरोग तज्ज्ञांचा सल्ला घेणे, मेंदुरोग तज्ज्ञांचा सल्ला घेतल्यानंतर CT scan, MRI या प्रकारच्या चाचण्या करणे. चाचण्या केल्यानंतर आपल्याला कळतं की रक्ताची गाठ आहे की हिमरेज झालेला आहे. तर त्या प्रकारे जर रक्ताची गाठ असेल तर काही हॉस्पिटल इमर्जन्सीमध्ये ती ट्रीटमेंट होते. पहिल्या 3 तासामध्ये जर पोचलं तर रक्त पातळ करणारं इंजेक्शन असतं, त्यामुळं पेशंटला ट्रीटमेंट अतिशय सोपी जाते. पुढील त्यांना जे पेशंटला अपंगत्व येणार आहे ते अपंगत्व येत नाही. त्यानंतर मग पुढील मग त्यानंतर हॉस्पिटलची ट्रीटमेंट पूर्ण केल्यानंतर जे 5, 10, 15 दिवस असतात, त्यानंतर पुढील एक अतिशय उत्कृष्ट रिहॅब सेंटरला जा. घरी वेळ न घालवता. आपल्याकडे पहिले 6 महिने गोल्डन पिरियड आहे, तर या 6 महिन्यामधील एक दिवस पण वेस्ट न घालवता लगेच योग्य त्या रिहॅब सेंटरला जा, जिथं चांगली फिजिओथेरपी होते, पंचकर्म चिकित्सा होते, ॲक्युपंक्चर होतं, अशा ठिकाणी जा. म्हणजे या 6 महिन्यामध्ये तुम्हाला जेवढं पळता येईल तेवढं पळा. त्यामुळे या आजाराला वेळेचं बंधन नक्कीच आहे.
अच्छा सर, खूप छान मार्गदर्शन करतात आपल्याला आणि नक्कीच सर आमच्या प्रेक्षकांना सुद्धा तुम्ही जे मार्गदर्शन करता त्याचा फायदा होणार आहे. तुम्हाला कोणताही प्रकारचा जर शंका असेल किंवा तुम्हाला काही या समस्या विचारायच्या असतील तर खाली जो नंबर दिलेला आहे त्यावर सरांना तुम्ही फोन करू शकता आणि तुमच्या शंका तुम्ही सोडवू शकता, समस्या सोडवू शकता. बरं, हा आजार गंभीर आहे का? तर नक्कीच आहे, मात्र त्यावर उपचार आहेत का? ते सुद्धा नक्कीच आहेत. आणि सरांच्या क्लिनिकमध्ये nashikमध्ये मगाशी जसा मी उल्लेख केला त्यांच्याकडे खूप छान चिकित्सा होते आणि फार कमी वेळामध्ये होते असं बोलू शकतो आपण. सर, पुन्हा एकदा प्रश्नाकडे वळते मी. आपल्या सेंटरमध्ये जी उपचार पद्धती होते ती नेमकी उपचार पद्धती कशी आहे? जसा मी मगाशी आपल्या सेंटरचा उल्लेख केला तर त्या सेंटरबद्दल थोडंसं सविस्तर आमच्या प्रेक्षकांना आणि त्यामध्ये उपचार पद्धती नेमकी कशी होते ते सुद्धा आमच्या प्रेक्षकांना तुम्ही सांगा.
चालेल. आमचं जे Nashik Paralysis Centre आहे, Nashik Paralysis Centreमध्ये 3 प्रकारची चिकित्सा चालते, फिजिओथेरपी, ॲक्युपंक्चर आणि पंचकर्म. तर फिजिओथेरपी का? फिजिओथेरपी म्हणजे व्यायाम. पहिले जसं मी सांगितलं की पॅरालिसिस झाल्यानंतर पहिले 6 महिने हा गोल्डन पिरियड असतो. पहिल्या 6 महिन्यामध्ये जेवढं पळायचं तेवढं पळा. पॅरालिसिस हा आजार 100% रिकवर होणारा आहे. पण तो कसा? चिकित्सा जर फिजिओथेरपी, ॲक्युपंक्चर आणि पंचकर्म या 3 प्रकारच्या चिकित्सा लवकरात लवकर त्या पहिल्या 6 महिन्यामध्ये जर भेटल्या तर पेशंट रिकवर व्हायला वेळ लागत नाही, त्याला पुढील अपंगत्व येत नाही. फिजिओथेरपी का? तर फिजिओथेरपीमुळे ज्या भागाला तुमचा विकनेस आलेला आहे तर त्या भागामध्ये व्यायाम केल्यामुळे त्या भागातला परत क्रिया सुरळीत होता. ठीक आहे. ॲक्युपंक्चर काय? ॲक्युपंक्चर ही चायनीज थेरपी आहे. ॲक्युपंक्चरमुळे ज्या सिरा, स्नायू यांना स्टिम्युलेशन होतं. आणि शेवटचं पंचकर्म. पंचकर्म म्हणजे पंचकर्म हे यामध्ये खूप उपयोगी आहे. आमच्याकडे पंचकर्म जे होतं, पंचकर्मामध्ये 5 कर्म असतात. त्यात महत्त्वाचं आचार्यांनी अतिशय सुंदर वर्णन केलेलं आहे, स्नेहसंयुक्त पक्षाघातेत विरेचनम. तर यामध्ये स्नेहन विरेचन आणि स्नेहन विरेचन हे करणं खूप महत्त्वाचं आहे. विरेचन केल्यानंतर पॅरालिसिस पेशंटला जे मलावष्टंभ कॉन्स्टिपेशन होतं तर त्यामुळे जो वाताचा प्रकोप होतो, वाताचा प्रकोप झाल्यानंतर शरीरामध्ये जे काही बदल होतात त्यामुळे स्नायूंना कमजोरी येते. तर ती कमजोरी कमी करण्यासाठी वातावर सगळ्यात महत्त्वाचं काम करतं ते विरेचन. वातासाठी सगळ्यात चांगलं काम करणारं विरेचन आहे. तर विरेचनासाठी हे एरंड द्रव्य आहे. आपण आणलं एरंड. हे एरंडाने जेव्हा एरंडाचं तेल भेटतं. एरंडाचं तेलांच्या विरेचन कराल, पेशंटला भरपूर प्रमाणात पाजल्यानंतर खूप सारं विरेचन होतं. विरेचनानंतर पेशंटला काही वेळेमध्ये स्वतःमध्ये बदल जाणवता. त्यानंतर संदव मीठ असतं. संदव मीठसुद्धा यामध्ये चांगल्या प्रकारे काम करतं. संदव मिठाचं जी मीठ असतं ते मुठीमध्ये घेऊन पॅक करणे आणि ते एक 6 ते 10 तास ठेवणे, त्यामुळे सुद्धा पेशंटला हाताला फरक पडायला चालू होता. त्यानंतर ही जी शिगरू ही जी वनस्पती आहे, तर शिगरू ही वनस्पतीसुद्धा वातघ्न आहे, तर त्यामुळे सुद्धा पेशंटला लवकरात लवकर फरक पडायला चालू होता. त्यानंतर अशा खूप साऱ्या वनस्पती आहे की ज्यामुळे हे रुईचं पान आहे, ज्याला अर्कपत्र स्वेद म्हणतात. तर अर्कपत्रामुळे काय होतं की त्याला जे पुढचं जे कडकपणा येणार आहे, तर तो कडकपणा दूर होण्यासाठी अर्कपत्र हे खूप चांगलं कार्य करतं. तर जसं मी म्हटलं की निसर्गच आजार आणतो आणि निसर्गच आजार बरा करतो, तर तशाच संज्ञेप्रमाणे निसर्ग आजार आणतो आणि निसर्गच आजार बरा करतो, तर ते या प्रकारे
नाही, बरोबर आहे सर, तुम्ही खूप छान म्हणालात की निसर्गच आजार आणतो आणि निसर्गच आजार बरा करतो आणि त्याच पूर्ण बेसिसवर त्यांचे जे हे उपचार आहेत संपूर्ण वनस्पतींच्या बेसिसवर आहेत आणि रुग्ण बरेचसुद्धा होत आहेत.
निसर्गाचा.
सरांचा बराच दांडगा अनुभव आहे. सर, दोन मुद्दे विचारावेसे वाटतात. पुन्हा एकदा या आजारासंबंधी मी विचारतेच आहे, मात्र मगाशी जसा तुमचा उल्लेख मी परिचयामध्ये केला की तुम्हाला स्वतःला पॅरालिसिस झाला होता आणि तुम्ही अशाद्वारे बरे झालात, तो एक मुद्दा. आणि दुसरं म्हणजे आपलं जे सेंटर आहे त्या सेंटरचा सुद्धा उल्लेख करणं मला फार म्हणजे महत्त्वाचं वाटतं, कारण की तुम्ही दोघांनीच हे पॅरालिसिसचं सेंटर जे आहे ते उभं केलं आहे, तर त्याविषयी सुद्धा आमच्या प्रेक्षकांना तुम्ही सांगा.
पॅरालिसिस सेंटर उभं करण्यामागचं कारणच आहे की मला स्वतःला पॅरालिसिस झाला होता. याला वर्ष 8 झाले. 8 वर्षापासून आम्ही nashikमध्ये मखमलाबाद येथे Nashik Paralysis Centre ची स्थापना केली 2017मध्ये. 2017मध्ये स्थापना केल्यानंतर पॅरालिसिसचा जर अनुभव म्हटलं तर अनुभव हा पेशंट ट्रीट करताना मला 8 वर्षाचा अनुभव आहे. 2017पासून तर आता 2025 चालू आहे. या 8 वर्षामध्ये 1 लाखापेक्षा जास्त पेशंट मी बघितले. पण मला स्वतःही पेशंटचा अनुभव आहे. म्हणजे मी स्वतः पण 2016मध्ये मला स्वतःला पॅरालिसिस झाला होता. 2016मध्ये पॅरालिसिस झाला तेव्हा मला खूप खूप वेदना झाल्या की यार या आपण काय एक भाग मला बोलता येत नव्हतं, अस्पष्ट बोलणं, चालणं पण वेगळं, हात पण उचलत नव्हता. तर मी ज्या ट्रीटमेंट करतो तर ते मी ऑलरेडी मी रुग्ण म्हणून ते मी भोगलेलं आहे. त्यामुळं मी जे केलं तर तेच मी माझ्या पेशंटला ट्रीटमेंट देतो आहे.
निश्चित. तर सर, आपण स्वतः त्यांचा अनुभव शेअर करत होते आणि पॅरालिसिस झालेला रुग्ण बरा होतो हा स्वतः त्याचं जिवंत उदाहरण सर स्वतः आपल्यासमोर बसलेले आहेत आणि ते खूप छान बोलतायत सुद्धा आणि सगळ्या क्रियासुद्धा करू शकतात. तुम्ही स्वतः त्यांचं उदाहरण त्यांच्याच एक्झाम्पलमधून पाहू शकताय. आणि सर, पण म्हणजे आपलं हे जे सेंटर बऱ्याच वर्षांपासून कार्यरत आहे, तर नाशिक सेंटरमध्ये दैनंदिन क्रिया नेमक्या कशा चालतात?
नाशिक सेंटरमध्ये दैनंदिन क्रिया चालतात. तर त्या सकाळी या सेंटरमध्ये एक मी अनुभवलो, मी स्वतः अनुभवलो, पॅरालिसिस रुग्ण हा आजार एकट्याचा असतो, पण एकट्यासोबत पूर्ण कुटुंब आजारी असतं. त्या पेशंटभोवती पेशंट हा पूर्ण जाग्यावर असतो, त्याचा डायपर चेंज करायला, आंघोळ केलं म्हणजे मलमूत्र हे सगळं जागेवर असतं, कारण की पेशंटला चालताच येत नाही. तर ते जे वागणं मी स्वतः अनुभवलो की ते खूप बेकार, म्हणजे दुश्मन जो असे मन आहे की दुश्मनालाही असा आजार होऊ नये. तर त्यानुसार मी ठरवलं होतं की माझ्याकडे आलेल्या पेशंटला घरचे डायपर किंवा आंघोळ या प्रकारचं काहीच करणार नाही. मी माझे जे कर्मचारी आहे त्यांनाच मी स्वतः ही कामं करायला लावतो, म्हणजे जेणेकरून पेशंटला काही असं वाटणार नाही. तर सकाळी 6 वाजता पेशंट उठतो, 6 ते 8 वाजेपर्यंत या दैनंदिन क्रिया होतात. दैनंदिन क्रियामध्ये डायपर चेंज करणं, आंघोळ घालणं, हे सगळं, टूथब्रश करणं, हे झाल्यानंतर पेशंटला बरोबर 7:45 वाजता नाश्ता दिला जातो. 8 वाजता ट्रीटमेंट सुरू होते. सुरुवातीला फिजिओथेरपी होते. फिजिओथेरपी माझ्याकडे एका वेळी 12 फिजिओथेरपीज असतात. त्यामध्ये neuro physiotherapy, BPTH, MPTH असे सर्व प्रकारचे फिजिओथेरपी, वेगवेगळे इक्विपमेंट आहे, तर त्या इक्विपमेंटद्वारे फिजिओथेरपी केली जाते. तर 8 वाजेपासनं तर 11 वाजेपर्यंत फिजिओथेरपी चालते. 11 ते 12 ॲक्युपंक्चर चालतं आणि 12 ते 1 वाजेपर्यंत पंचकर्म चालतं. तर आणि 1 वाजेपासून हा आराम असतो. 1 ते 3 दुपारी आराम असतो. परत 3 वाजता पेशंटला आणलं जातं आणि परत 3 ते संध्याकाळी 6 ते 6:30 वाजेपर्यंत परत फिजिओथेरपी चालते. अशा प्रकारची दैनंदिन क्रिया असतात. त्यानुसार ह्या ज्या असतं ते फक्त सोमवार ते शनिवार याच क्रिया चालतात. पण रविवारच्या दिवशी पेशंटला काहीतरी वेगळं म्हणून रविवारी फक्त पंचकर्म असतं आणि सायकाट्रिक लेक्चर असतं. कारण का मी स्वतः ह्या आजारामधून गेलेलो आहे. तर माणूस जो एक जागी बसून जो एकच विचार करतो, समोरचा व्यक्ती चालतोय मी चालत नाही आहे, या सारखा सारखा हाच विचार करून यार मलाच का हा आजार आला, हे सगळं दुःख मनात घेऊन समाजामध्ये वावरणं हे खूप कठीण असतं.
हे जेव्हा हे लोक पेशंट सारखे विचार करत असतात तर यांना कुठेतरी थोडं हसवणं, थोडं मानसिकरित्या थोडं चेंज करणं हे सायकॅट्रिक खूप छान प्रकारे करतात. तर मी पंचकर्म झाल्यानंतर रविवारच्या दिवशी 1 ते दुपारी 4 वाजेपर्यंत जेवण झाल्यानंतर सायकॅट्रिक लेक्चर ठेवतो. त्यामध्ये वेगवेगळे प्रोग्राम असतात. पेशंटला रविवारच्या दिवशी TV बघणे, त्यांच्या आवडते पिक्चर लावणे, अशा प्रकारचं मनोरंजन माझ्याकडून जेवढं होईल शक्य तेवढं मी मनोरंजन रविवारच्या दिवशी का त्याचं कारण का तर मला सोमवारी पेशंट परत पूर्ववत अवस्थेमध्ये विलपावर चांगली स्ट्रॉंग घेऊन पेशंट परत उभा राहायला पाहिजे व्यायामाला.
म्हणजे या सेंटरमध्ये तुमच्या सगळ्या सोयीसुविधा उपलब्ध आहेत रुग्णांना.
सगळ्या सोयीसुविधा आहेत मॅडम.
अच्छा, तर नाशिक सेंटर जे त्यांचं आहे आणि त्यामध्ये दिनक्रम कसा असतो किंवा दैनंदिन प्रक्रिया कशी चालते ते आपण सरांना विचारलं आणि त्यावरच सर सांगत होते. आणि जे पेशंट्स तिथे उपचार घ्यायला जातात, चिकित्सा घ्यायला जातात, त्या रुग्णांसाठी, त्या पेशंटसाठी उपचार करताना सगळ्या सोयीसुविधा त्यांच्या सेंटरमध्ये उपलब्ध आहेत. सर, 10 वर्ष झाली असतील तुम्हाला अनुभव?
9 वर्ष झाले.
अच्छा, 9 ते 10 वर्षांमध्ये सर तुम्ही आता मला बोललात की 1 लाख पेशंट तुमच्या हाताखालून गेलेले आहेत.
हो
तुमचा वैयक्तिक अनुभव कसा होता?
मॅडम, आपलं जे सेंटर आहे ते सुमारे 2 एकर परिसरामध्ये आहे. तर 2 एकरामध्ये आणि सुमारे 50 पेशंट बसतात. जसा निसर्ग आजार आणतो आणि निसर्गाचा आजार बरा करतो त्या संज्ञेप्रमाणे आमच्या सेंटरच्या आजूबाजूला पूर्ण 100 ते 200 झाडांपेक्षा जास्त झाड लावले, वेगवेगळ्या वनस्पती आहे. हे अशी बिल्डिंग किंवा असं हे काही नाही, तर त्यामुळे ते शेतीमध्ये असल्यामुळे झाडं, वेगळं वातावरण, निसर्ग, नैसर्गिक वातावरण, त्यामुळे काय होतं पेशंटचं मनोरंजन वाढतं. माझ्या सेंटरला दोन वर्षाची मुलगी पासून तर 82 वर्षापर्यंत, जसं तुम्ही म्हणालात की 2 वर्षापासून तर 82 वर्षापर्यंत, तर आमच्याकडे असे लाखो रुग्ण होऊन गेले. 2 वर्षाच्या मुलीला सुद्धा GBS झालेला आहे, असे पण पेशंट आहे माझ्या. 82 वर्ष आजोबा आजी ते पण ठीक झालेलं आहे. ज्यांना असे खूप अनुभव आहे की ज्यामध्ये आम्हाला स्वतःला पण बरंच वाईट वाटतं की यार पॅरालिसिस हा आजार खरंच दुश्मनाला पण येऊ नये. त्यामध्ये पूर्ण माणूस हा डिपेंडंट होऊन जातो फॅमिलीवर. हा आजार एकाचा नसून पूर्ण फॅमिलीचा आजार आहे. त्यामध्ये पेशंट खूप भावनिक होऊन जातो. भावनिक, त्याला एक शब्दही बोलला तरी खूप रडू येणं, खूप भावनिक होणं, हे खूप पेशंटमध्ये. त्यामुळं आमचा जो परिसर आहे त्यामध्ये वेगवेगळे ठिकाणं बनवलेले आहेत तिथं बसायला, की त्या ठिकाणी जाऊन पेशंटचं मन रमलं पाहिजे.
नाही, बरोबर आहे सर. इतक्या पेशंट्सना हाताळल्यानंतर तुम्ही पॅरालिसिसच्या रुग्णांना जे उपचार करतात आणि त्यातून ते रुग्ण बरे होत आहेत, त्यामुळे त्यांच्या बरे होण्यामागे तुमचा मोलाचा वाटा आणि तुमची मेहनत आहे, खरोखर म्हणजे अभिमानास्पद आहे. पण सर, मगाशी जसं मी म्हटलं की तुमचं जे सेंटर आहे तर पॅरालिसिस जेव्हा होतो रुग्णांना तर तो होऊ नये त्यासाठी बेसिक काय काळजी घ्यायला पाहिजे?
म्हणजे कुठून जी सुरुवात तुम्ही सांगितली की बाबा काय लक्षणं आहेत, कुठून सुरुवात होते, पण काय काळजी घ्यावी म्हणजे दैनंदिन जीवनामध्ये?
हो, त्याला खूप कारणं आहे मॅडम. जसं की फास्ट फूड, रात्रीची झोप न घेणं. आता सध्या रात्रीची झोप जे IT सेक्टरमधले व्यक्ती आहात तर मोबाईलचा वापर करणे, त्यात दैनंदिन ज्या ठरवून दिलेलं आहे की रात्री झोपणे, सकाळी ब्राह्मी मुहूर्तावर उठणे, हे जे काय आहे याचं पालन न करणे, रोज पोट साफ न होणे हे सुद्धा महत्त्वाचं कारण आहे. ज्या दिवशी पोट साफ होत नाही गेल्या 4-5 दिवसात, माझं स्वतःचं पण उदाहरण आहे, मी पण यातूनच गेलेलो आहे. त्यामुळं रोज पोट साफ न होणे हे सुद्धा आपल्याला पॅरालिसिस या आजाराकडे घेऊन जाणारं लक्षण आहे. जेव्हा पोट साफ नाही होत तर शरीरातला वाताचा प्रकोप होतो, वायू वाढतो, वायूमुळं शरीरामध्ये वात वाढून पॅरालिसिस या आजाराला आपण आमंत्रण देतो स्वतःहून. त्यानंतर स्वकारणानेच वात उत्पन्न होतं. स्वकारण म्हणजे रात्रीची झोप न होणं, अनियमित झोप, मोबाईलचा जास्त वापर, मलावष्टंभ, अतिमैथून, अतिव्यायाम, कुठलीही गोष्ट नियमात केलेली आणि योग्य ती केलेली आणि तर ते चांगलं असतं. मेंदूपर्यंत त्या गोष्टी पोहोचू नये, त्या जर पोहोचल्या तर या प्रकारचा आजार होतो पॅरालिसिस.
अच्छा, नाही बरोबर आहे. हा आजार जितकाच गंभीर आपण पाहतोय तितकाच तो बरासुद्धा होतोय आणि काय करू नये आणि काय करावं हे सुद्धा सरांनी आपल्याला अगदी स्पष्ट आणि ठळकपणे सांगितलंय. तुम्ही जर एपिसोड पाहत असाल अगदी बारीक सारीक गोष्टी आपल्याला सर डॉक्टर समजावून सांगतात आहे. आणि तुम्हाला याविषयी कोणतीही जर शंका असेल किंवा कोणत्याही जर समस्या असतील, आपल्या स्क्रीनवर जो नंबर आहे त्यावर तुम्ही त्यांना फोन करू शकता, त्यांच्याकडून मार्गदर्शन घेऊ शकता. आणि इतकंच नाही तर त्यांची अपॉइंटमेंट घेऊन nashikला त्यांचं सेंटर आहे जिकडे रुग्ण बरे झालेले आहेत 1 लाखांपेक्षा जास्त. सर शेवटाकडे वळते, अगदीच माझ्याकडे एकच मिनिट आहे शेवटचा. आमच्या प्रेक्षकांसाठी तुमचा मोलाचा सल्ला.
मुलाचा सल्ला हाच असेल की आरोग्य हीच खरी संपत्ती आहे. आरोग्य जपाल तर ती खूप मोठी संपत्ती आहे. रोज नियमित ब्रह्मचारी मुहूर्ता उठणे, रात्रीचे जागरण न करणे, मोबाईलचा वापर कमी करणे, तर हे जर केलं तर आरोग्य व्यवस्थित राहील. आरोग्य व्यवस्थित राहिलं, रोजच्या रोज टॉयलेटला म्हणजे कॉन्स्टिपेशन न होता रोज पोट साफ झालंच पाहिजे. या प्रकारचं जर हे केलं तर पॅरालिसिस या आजाराकडे आपण जाणार नाही. पॅरालिसिस या आजाराला अजूनही काही कारणे आहेत, जसं की आघातजन्य कारण म्हणजे ॲक्सिडेंट झाला त्यानंतर पॅरालिसिस होणं, हेही कारण आहे. पण यामध्ये हे तर आघातजन्य कारण आहे, याला कोणी थांबवू शकत नाही. पण सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे की शरीरामध्ये काहीतरी अनियमितता घडणं, म्हणजे मलावष्टंभ, रात्रीची झोप न होणं, स्वकारणाने वातप्रकोप होणं, कटू, तिक्त, कषाय, वृक्ष आहाराचं म्हणजे जंक फूडचं, फास्ट फूडचं जास्त प्रमाणात सेवन करणं, यामुळे पॅरालिसिसचा आजार होतो. तर आरोग्य हीच खरी संपत्ती आहे या उक्तीप्रमाणे.
निश्चित. आणि सर, हा जो आजार आहे तो शारीरिकदृष्ट्या बरा करतातच आहेत, पण भावनिकदृष्ट्या सुद्धा खूप छान हाताळत आहेत आणि त्यांचा खरोखर मोलाचा वाटा या सगळ्या रुग्णांना बरं करण्यामध्ये. सर, तुम्ही आलात आमच्या स्टुडिओमध्ये आणि आमच्या प्रेक्षकांना खूप छान मार्गदर्शन केलं, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार.
Thank you.
आणि HealthTalk या आपल्या विशेष कार्यक्रमात वेळ झाली इथेच थांबायची. पाहत रहा PudhariNews.